नमस्कार. आज मित्रांनो भव्य दिवशी दोन मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे चोराडेकरांचं एक आदत एक बैल, तर दुसरं सरपंच केसरी माळशेजकरांचं. आणि या दोन्ही मैदान मित्रांनो कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले हेच आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो गट क्रमांक 25मध्ये बॉम्ब आणि बाजीची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 45मध्ये बादल आणि पक्षा हा जोड सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 15मध्ये मित्रांनो शंभू आणि भैरव हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर मित्रांनो सरपंच केसरी मैदानात गट क्रमांक 51मधून भारत गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 50मध्ये सोन्या गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 17मध्ये फायर आणि देवा फायर गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर गाडीवर ड्रायव्हर होते देवा ड्रायव्हर. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 54मध्ये शंभू शंभूचा साज पळाला आणि गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे गाडी. गट क्रमांक 57मध्ये बाळा ड्रायव्हरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर गट क्रमांक 63मध्ये श्री गणेश गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो हा होता गट क्रमांक 63 शेवटचा गट. नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो आज नक्की बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते मित्रांनो की वेगा शेवट पंचावन्न केसरी सर्जा सर्जा या मैदानामध्ये पाहताना दिसणार का? तर मित्रांनो सर्जा पाहताना नाही दिसला. नक्कीच मी गट सेमीसाठी पात्र झालेल्या यांचा व्हिडिओ टाकला आहे आणि त्यात सर्जाचा डीपी सर्जाचा फोटो थंबनेल लावला आहे आणि बरेच मित्रांनो सर्जाप्रेमी तो थंबनेल बघूनच व्हिडिओ बघायला आले. नक्कीच काही जण मित्रांनो बोलत होते की सर्जा मैदानात नाही आहे, तरी पण सर्जाचा फोटो का थंबनेल लावला आहे, सर्जा सेमी पास नाही झाला. त्यानंतर दुसरं म्हणजे मथुरचा एक व्हिडिओ टाकला, मथुरचा एक फोटो टाकला होता आणि गटपास सेमीसाठी कोण कोण झाले हे टाकलं होतं. तिथे सुद्धा प्रश्न येत होते की मथुर नाही आला, मथुरची अपडेट नाही दिली. आणि तिसरं म्हणजे विठ्ठलाचा तेजा आणि दिवाण्या यांचा सुद्धा मित्रांनो मी फोटो लावला आणि तिथे सुद्धा प्रश्न येत होते की तेजा आणि दिवाण्याची अपडेट काहीच नाही दिली. तर मित्रांनो बरेच जण आता म्हणतील की फोटो लावला आहे त्यांची अपडेट नाही दिली. पण माझा एकच प्रश्न आहे मित्रांनो, जर मी आता तुम्हाला सांगतो शुगरचा फोटो लावला असता तर जेवढे व्ह्यूज येतात त्यातले मित्रांनो 10% पण म्हणजे जर तेजाचा फोटो टाकून 100 व्ह्यूज येत असतील तर शुगरचा फोटो टाकला असता तिथं 5 काय 10 पण व्ह्यूज नसते आल्या. त्यामुळे मी टाकला. तर आता तुम्ही म्हणसाल की व्ह्यूजसाठी आमचा वेळ वाया घालवला, आमचा म्हणजे भावनांशी खेळा. तर मित्रांनो, फोटो का टाकला तर तो फोटो बघून तर तुम्ही आलाय. मी अपडेट चांगले दिले की कोण कोण सेमीसाठी पात्र झालं आहे. शुगर मित्रांनो चांगला पळा आहे नक्कीच. पिथला तुम्ही ST लावला जाऊन पावा. जे जे नंदींचं मी अपडेट दिले ते नंदीला मग मित्रांनो तुफान स्पीड आहे आणि तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघत नाही. माझं सोडा, जे मुलाखती टाकतात, जे ST लावला आता पिथ लावला 4,000 4 लाख सबस्क्रायबर आहेत, तिथे सुद्धा मित्रांनो फक्त 50-100 व्ह्यूज येतात. तर मला एक सांगा, त्या जो पळतोय, ज्यांचा नदी पळतोय त्यांच्यावरती अन्याय होत नाही का? नक्कीच मित्रांनो, जे जे नंदी पळत आहेत त्यांनासुद्धा आपण सपोर्ट केला पाहिजे. जो पळतोय ते उजेडात आला पाहिजे. तोच आम्ही प्रयत्न करत असतो की त्यांची माहिती सर्वांपर्यंत पोचावी. जो पळतोय त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आम्ही यूट्यूबवर, पण तुम्ही ती व्हिडिओ बघत नाही. आमचे व्ह्यूज येऊ नाही तर नाही येऊ, पण व्ह्यूज नाही ते आल्या तर त्या बैलगाडी मालकासुद्धा अन्याय होतो आहे. बैल पळून सुद्धा मित्रांनो त्यांचा म्हणजे बैल पळतोय कोणाच करत नाही आणि पैऱ्याला सुद्धा अडचण येत आहेत. त्यामुळे नक्कीच प्रत्येक बैलगाडी मालकाला सहकार्य करा. आणि नक्कीच मित्रांनो, थंबनेल कोणाचा पण लावू, तुम्ही त्या थंबनेल बघून येत आहे तर खरंच जर तुमचा मन दुखायला असेल तर क्षमा माफी मागतो. पण त्यात अपडेट बघा ना, अपडेट चांगले देत, सगळं प्रत्येक यूट्यूबवर अपडेट चांगले देतो आहे, चांगलेच माहिती पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे, पण तुम्ही ते व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे थोडंफार प्रत्येकाला फक्त टॉप नंदींचेच व्हिडिओ बघायचे आहेत. आता जर नंदींचंच घ्या, जर गुलालात राहायचं असेल तर टॉपच्या नंदीसोबतच पळावं लागतं आणि तरच त्याला पुढे पायऱ्या भेटतात, असं समजून घ्या. जर व्ह्यूज पाहिजे असतील तर टॉप नंदींचे फोटो टाकावे लागतात, कारण की तुम्हाला टॉप नंदींचेच बघायचे, जो पळतोय त्याचा व्हिडिओ नाहीत बघायचं. त्यामुळे समजून घ्या आणि सहकार्य करा. आता अजूनसुद्धा काही जण कमेंट करतील, असून द्या, प्रत्येकाचं ऐकलं पाहिजे, कारण या बैलगाडी क्षेत्रात मी नवीन आहे, पण या बैलगाडी क्षेत्रात बरेच जणांची पूर्ण आयुष्य केले, त्यांचा अनुभव आहेत. नक्कीच सहकार्य करा आणि जर काय चुकलं असेल तर मला माफ करा. चालतं, मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.